माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शनिवार, गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. या गवराया राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घरासी येईना कैसे. सासरा गेला समजवयाला, चल चल सुनबाई आपुल्या घराला. बांगड्यांचा जोड तो देतो तुम्हाला, बांगड्यांचा जोड तो नको मला. मी नाही येत आपुल्या घराला. या गवरा या राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घरासी येईना कैसे. सासू गेली समजवयाला, चल चल सुनबाई आपुल्या घराला. पाटल्यांचा जोड तो देते तुम्हाला, पाटल्यांचा जोड तो नको मला. मी नाही येत आपुल्या घराला. या गवराया राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घरासी येईना कैसे. जेठ गेले समजवयाला, चला चला बाईसाहेब आपुल्या घराला. एकदाणीचा जोड तो देतो तुम्हाला, एकदाणीचा जोड तो नको मला. मी नाही येत आपुल्या घराला. या गवरा या राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घरासी येईना कैसे. जाऊ गेली समजवयाला, चल चल बाई आपुल्या घराला. वेल्यांचा जोड तो देते तुम्हाला, वेल्यांचा जोड तो नको मला. मी नाही येत आपुल्या घराला. या गवरा या राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घरासी येईना कैसे. दीर गेले समजवयाला, चला चला वहिनी साहेब आपुल्या घराला. कुड्यांचा जोड तो देतो तुम्हाला, कुड्यांचा जोड तो नको मला. मी नाही येत आपुल्या घराला. या गवराया राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घरासी येईना कैसे. नणंद गेली समजवयाला, चल चल वहिनी साहेब आपुल्या घराला. बिंदीचा जोड तो देते तुम्हाला, बिंदीचा जोड तो नको मला. मी नाही येत आपुल्या घराला. या गवरा या राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घरासी येईना कैसे.
जाऊ गेली समजवयाला, चल चल बाईसाहेब आपुल्या घराला. नथणीचा जोड तो देते तुम्हाला, नथणीचा जोड तो नको मला. मी नाही येत आपुल्या घराला. या गवराया राणी रुसोणी बैसली कैसे, सासरवासी सुन घरासी येईना कैसे, सासरवासी सुन घरासी येईना कैसे. पती गेले समजवयाला, चला चला राणी साहेब आपुल्या घराला. मंगळसूत्रा जोडतो देतो तुम्हाला, मंगळसूत्र जोडतो घेते तुमच्या बरोबर येते. मंगळसूत्र जोडतो घेते तुमच्या बरोबर येते. गुलाबाई माता की जय.